नवी मुंबई व रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा रायगड संदेश न्यूज चॅनल आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बदलापूर येथे झालेल्या अत्याचाराविरोधात महाविकास आघाडीतर्फे आज महाराष्ट्र बंद आंदोलन करण्यात येणार होते, परंतु माननीय उच्च न्यायालयाने हा बंद अनधिकृत आहे, हा बंद करू नका असा निर्णय देण्यात आला. म्हणून न्यायालयाचा मान राखून निषेध करायचा म्हणून महाविकास आघाडीच्या वतीने महाराष्ट्रात मूक आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग म्हणून पनवेल महाविकास आघाडीने पनवेल येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याजवळ मूक आंदोलन करण्यात आले. राज्यातील तीन तिघाडी सरकार न्यायालयामार्फत दबाव आणून आमचं आंदोलन बंद करत आहे, परंतु जनता बघत आहे. महिलांवरील वाढते अत्याचार व गुन्हेगारी या सरकारच्या काळात वाढत आहे. याचं उत्तर जनता येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीत नक्कीच देईल, असे प्रतिपादन महाविकास आघाडीच्या नेत्यांनी केले.
या ठिकाणी 13 ऑगस्टला बदलापूरला दोन चिमुरड्यांसोबत जो अतिशय घृणास्पद असा प्रकार घडला, तदनंतर बदलापूर सहित संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो लोकप्रक्षोभाचा लोक उसळला, त्या अनुषंगानं महाविकास आघाडीच्या वरिष्ठ नेत्यांनी आजच्या महाराष्ट्र बंदचा निर्णय घेतलेला होता. पण कालच मुंबई उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांनी या बंदबाबत थोडेसे ॲडव्हर्स शेरे मारले. हा बंद बेकायदेशीर असेल म्हणून जाहीर केला आणि त्याची दखल घेत न्यायालयाचा आदर राखत महाविकास आघाडीच्या नेतृत्वानं आजचा बंद रद्द करून ठिकठिकाणी महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सर्वसामान्य नागरिकांनी या ठिकाणी तोंडाला काळ्या फिती बांधून या प्रकाराचा निषेध करावा अशा पद्धतीच्या सूचना केल्या. आणि त्या अनुषंगानं आज या ठिकाणी पनवेल उरण महाविकास आघाडीच्या वतीनं आम्ही मंडळी निषेध करण्यासाठी बसलेलो आहोत. जो प्रकार घडला तो अतिशय घृणास्पद, अतिशय निंदाजनक आणि खरं तर त्या प्रकाराची दाद दखल सरकारनं आणि त्या संस्थेनं तातडीनं घेऊन या चिमुरड्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करायला पाहिजे होता. पण न्याय राहिला बाजूला. त्या ठिकाणी या आंदोलनामध्ये जे सजग तरुण बदलापुराचे उतरलेले होते त्यांना अक्षरशः पोलीस गुन्हेगारासारखे नेताना आपण परवा दिवशी बघितलं. त्याचबरोबर या ठिकाणी कुठल्याही बऱ्या वाईट गोष्टीवर जनतेच्या प्रतिक्रिया या येत असतातच आणि त्या येणं अपेक्षितच.
आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्य हे संविधानानं, घटनेनं भारतीय नागरिकाला दिलेलं आहे, पण या प्रकरणामध्ये राज्य शासनाची, पोलीस प्रशासन असेल किंवा एकंदरच साऱ्या सरकारची नाचक्की झालेली आहे आणि त्यामुळे याचा कुठे फारसा गौगवा होऊ नये, लोकांपर्यंत हा विषय कमीत कमी जावा हा प्रयत्न सरकार या पद्धतीनं करतोय. नियमितपणानं सरकारच्या बाजूनं हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी पिटिशनर म्हणून काम करणाऱ्या व्यक्तीनं या ठिकाणीही पुन्हा तेच काम केलेलं आहे आणि न्यायालयानं जो निर्णय दिला त्याचा आदर राखत आम्ही मंडळी बंद रद्द केलेला आहे. पण ज्या भावना सर्वसामान्य जनतेच्या आहेत ते या लोकांसमोर आल्या पाहिजेत या उद्देशानं आम्ही या ठिकाणी बसलोय. जी पीडा या चिमुरड्यांच्या आणि त्या परिवाराच्या वाट्याला आली ती कुणाच्याही वाट्याला येऊ नये असं जर शासनाचं मत असेल तर शासनानं अशा पद्धतीचा रडीचा डाव न खेळता चोख आणि ठोक कारवाई केली पाहिजे आणि या नराधमाला फाशी होईल या दृष्टिकोनातून खटला दाखल केला पाहिजे, फुलप्रूफ खटला दाखल केला पाहिजे, हा खटला फास्ट ट्रॅकवर चालवला पाहिजे आणि फाशीची सजा मिळवून तिची अंमलबजावणी ही लवकरात लवकर केली पाहिजे. आपण बघतोय की या घटनेनंतर अकोला असेल, नाशिक असेल, पुणा असेल, मुंबई असेल, अशा अनेक ठिकाणी प्रकरणं उघड होत आहेत. म्हणजे मुलींना आई वडिलांनी शाळेत पाठवायचं की नाही असा संभ्रम एका वेळेत निर्माण होईल अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे. या साऱ्या परिस्थितीचा सरकारनं दखल घेऊन बंदोबस्त केला पाहिजे. त्याऐवजी जनतेच्या भावना लोकांसमोर येणार नाही याचा बंदोबस्त करण्यात मुख्यमंत्री, गृहमंत्री आणि सरकार लागलेला आहे. या ठिकाणी अतिशय दुर्दैवाची बाब ही आहे, ज्या बदलापूर पोलीस स्टेशन ठाण्याच्या हद्दीत हा प्रकार घडला त्या पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक म्हणून एक महिला अधिकारी कार्यरत आहेत, पण दुर्दैवानं त्यांनीही या ठिकाणी या चिमुरड्यांना न्याय देण्याच्या दिशेनं प्रयत्न केले नाहीत. एका नालायक सत्ताधाऱ्यांचे आदेश पाळत या ठिकाणी या प्रकार दडपण्याच्या दृष्टीनं गुन्हा दाखल करायला 12-12 तास पालकांना बसवण्यापर्यंत या महिला अधिकाऱ्याची मजल गेली, ही गोष्ट निश्चितपणानं निंदनीय आहे. या साऱ्या प्रकरणाचा शासनाचा या प्रकरणातल्या भूमिकेचा धोरण महाविकास आघाडीच्या वतीनं, सर्वसामान्य पनवेलकरांच्या वतीनं आम्ही निषेध करतो आणि भविष्याच्या कालखंडामध्ये याच्यामध्ये निश्चितपणानं बदल होऊन मुली, महिला, भगिनी या सुरक्षित राहिल्या पाहिजेत, त्या दृष्टीनं पावलं उचलली पाहिजेत, अशा पद्धतीची आमची धारणा आहे. तशा पद्धतीची मागणी आम्ही या ठिकाणी शासनाला.
आजच्या मूक मोर्चाचं जर आयोजन बघितलं तर भाचीचा बॅनर हा आकर्षक ठरलेला आहे. भाचीने मागणी केली आहे का आईला 1500.